मायरा सिंग सिव्हिल अफेअर्स ब्युरोच्या पायऱ्यांवर अधीरतेने इकडे तिकडे चालत होती. आजचा दिवस ती आणि शौर्य लुथरा यांचा लग्न नोंदवण्याचा होता. एक लग्न ज्याची योजना तिच्या आईने तिच्या जिवंतपणी केली होती. मायरा आणि शौर्य लहानपणापासूनचे एकमेकांचे सोबती होते. तिच्या आईला एकच खंत होती, आपल्या लेकीचं आणि शौर्यचं लग्न न पाहता गेल्याची. आई जिवंत असताना तिने आणि मायराने मिळून आजचाच दिवस लग्न नोंदणीसाठी ठरवला होता. अशातच एक तरुण डिलिव्हरी बॉय घाईघाईने तिच्या दिशेने धावत आला. तो तिच्यासमोर थांबला आणि तिच्याकडे पाहून मग हातातल्या फोटोवर नजर टाकली. मायरा तबकली. तुमचं नाव मायरा सिंग आहे का? डिलिव्हरी बॉयने घाम पुसत विचारलं. मायराने मान हलवली. हो, मीच मायरा आहे. त्याच्या खात्रीनंतर त्याने तिला एक दस्तऐवज दिला. तुमचं पार्सल. मायरा आश्चर्यचकित झाली. त्याला इथेच यायचं कसं सुचलं? तिने दस्तऐवजावरचं नाव पाहिलं आणि मग पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. डिलिव्हरी बॉयने हाताने इशारा करत तिला ते उघडून पाहण्यास सांगितलं. पाठवणाऱ्याकडून एक खास संदेश आहे, तुम्ही ते उघडून बघितलंच पाहिजे. मायरा पूर्णपणे हादरली जेव्हा तिने फाईल उघडून त्यातली माहिती पाहिली. त्यात एक जोडप्याचे काही उच्च दर्जाचे फोटो होते आणि ते दुसरे कोणी नसून शौर्य लुथरा आणि मीरा चोप्राचे होते. मायराने क्षणभर डोळे बंद केले, पुन्हा उघडले आणि तिने फोटो बॅगेत ठेवले. तेवढ्यात डिलिव्हरी बॉय दोन पावलं मागे गेला. मग घसा खाकरला आणि एका स्त्रीसारखा आवाज काढत बोलला, मायरा, शौर्य तुझ्याशी लग्न करणार नाही. तो ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ती मी आहे. गेल्या सहा महिन्यांपासून आम्ही एकत्र आहोत. त्याला केवळ तुझ्या आईमुळे तुला सत्य सांगायला अवघड वाटत होतं. विचार कर ना, असा कोणता पुरुष एका अशा मुलीशी लग्न करेल जिला तिच्या प्रियकराचं काहीही पडलेलं नाही? असा संदेश मीराकडून त्याने दिला. हे बोलून झाल्यावर त्याने मायराकडे सहानुभूतीने पाहिलं. मायरा पूर्ण थरथरत होती, पण तिचा आवाज शांत होता. बस इतकंच? हो. डिलिव्हरी बॉयने पटकन मान हलवली. त्याला हे सगळं सांगताना वाईट वाटत होतं. त्याने नमतं घेतलं, वाकून नमस्कार केला आणि निघून गेला. तापलेल्या उन्हात मायराच्या डोक्यावर सूर्य तडाखा देत होता. तिने फाईल डोक्यावर ठेवली सावलीसाठी, पण त्या उष्णतेच्या उलट तिच्या डोळ्यातून अश्रू पावसासारखे वाहत होते. तिने मोबाईल काढून शौर्यचा नंबर डायल केला, पण त्याने कॉल उचलला नाही. तिने हार मानली नाही. पुन्हा पुन्हा कॉल करत राहिली. शेवटी कॉल लागला, पण मायरा काही बोलण्याआधीच शौर्याचा आवाज ऐकू आला. ए ए मायरा, मी आज खूप बिझी आहे. माझा एक मित्र जखमी झाला आहे, मी त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये आहे. नंतर बोलूया. मायरा सिंगने आपल्या आवाजातील कंप दूर करण्याचा प्रयत्न करत विचारलं.
तुझा जखमी मित्र? तू मीराबद्दल बोलतोयस का? हे ऐकताच शौर्य लुथराच्या तोंडून चुकून निघून गेलं, तुला कसं कळलं? शौर्य, तू खरंच एखाद्या दुसऱ्या दिवशी माझ्याशी लग्न करायचा विचार करतोयस की तुझा माझ्याशी लग्न करण्याचा काही विचारच नाही? शौर्य फक्त एक क्षण थांबला आणि मग म्हणाला, मायरा, तू खूप सक्षम आहेस, स्वावलंबी आहेस. माझ्या वाचून सुद्धा तू आनंदी राहू शकतेस. पण पण मीरा नाही, ती माझ्याशिवाय राहू शकत नाही. ठीक आहे, मला समजलं. मायराने त्याचं वाक्य मध्येच तोडत कॉल कट केला. त्यानंतर ती हळूहळू खाली बसली. तिच्या हातात फोन होता आणि हृदयातून वेदना उसळून येत होत्या. शौर्य, तू म्हणतोयस मी खूप इंडिपेंडंट आहे. ही तर फक्त तुझ्या फसवणुकीची एक थेट आणि भयानक सबब आहे. याच वेळी दोन उंच पुरुष काळ्या कोटात पायऱ्या चढत होते. समोर चालणाऱ्या व्यक्तीने गंभीरपणे म्हटलं, मी तिच्याशी लग्न फक्त माझ्या आजीची इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहे. आजारपणातून सावरल्यावर मी तिला घटस्फोट देण्याचंही मान्य केलंय. आता अचानक काय झालं? तिला वाटतं का मी दिलेले पैसे कमी आहेत? मागे असणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हताश भाव होते. तो म्हणाला, सोफिया म्हणते ती एक पब्लिक फिगर आहे आणि हे लग्न तिच्या करिअरवर परिणाम करू शकतं. ती सध्या एका आंतरराष्ट्रीय पुरस्कारासाठी स्पर्धेत आहे, त्यामुळे हे तिच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. तिला कुठलीही नकारात्मक प्रसिद्धी नको आहे आणि तिला डिवॉर्स्ड म्हणून ओळखलं जावं असंही वाटत नाही. तुमच्यात काहीही नसतानाही तिचे चाहते हे मानणार नाहीत. करण, का नाही तू तिला एक फोन कर? हे ऐकताच समोरचा व्यक्ती करण चा चेहरा ताठ झाला, पण त्याच्या ओठांवर एक आत्मविश्वासपूर्ण स्मित हास्य पसरलं. तो म्हणाला, जेव्हा तिने माझा उपयोग प्रसिद्धीसाठी केला तेव्हा मी सहन केलं आणि आता ती आजीसाठी एवढंही करू शकत नाही. समीर, मी तुला मूर्ख वाटतो का? समीरने मोठा श्वास घेतला. मिस्टर करण सिंघानिया, तुमच्या आजीसाठी कृपया सोफियाची विनंती करा. विनंती? करणने नाकवर करून उत्तर दिलं. तिला तर उपकार मानायला हवेत की मी आमचं जुनं नातं लक्षात घेऊन तिच्या कुटुंबाला दिवाळखोरीत लोटलेलं नाही. मी का तिला विनंती करू? समीरने काळजीने सांगितलं. पण तुम्हाला आजच लग्न करावं लागेल. तुमच्या आजीने उपोषण सुरू केलं आहे आणि आपल्याला ते थांबवायलाच हवं. तुम्ही एकदा त्यांना वचन दिलंय, मग काहीही झालं तरी तुम्हाला ते पूर्ण करावं लागेल. करण थोडा गंभीर झाला. त्याने कपाळावर आठ्या आणत नजर खाली केली आणि विचारात गेला. दरम्यान जवळच उभी असलेली मायरा सिंग हे सगळं संभाषण ऐकत होती. क्षणातच तिच्या मनात एक कल्पना चमकली. ती हळूहळू उभी राहिली आणि मागे वळून पाहिलं आणि तिथे उभ्या असलेल्या त्या व्यक्तीला पाहून तिचे पाय थिजले.
सिव्हिल अफेअर्स ब्युरोच्या फलकाखाली तो उंच पुरुष सूर्याच्या प्रकाशाला पाठीमागून घेऊन उभा होता. त्याचे दोन्ही हात अंगाजवळ आरामात लटकले होते. सूर्यप्रकाश त्याच्या तीव्र आणि टोकदार चेहऱ्यावर सावली पाडत होता आणि त्याच्या थंड पण रुबाबदार स्वभावाला ठळकपणे अधोरेखित करत होता. मायरा सिंगने डोळे थोडेसे मिटले आणि हिंमत एकवटत त्याच्याजवळ जाऊन स्पष्ट आवाजात, जरी तो सौम्य होता, विचारलं, सर, आपण लग्न का करू नये? शौर्य लुथरा, तुला आयुष्यातील ही संधी गमावल्याचा नक्कीच पश्चाताप होईल. करण आणि समीर या दोघांनाही तिचं बोलणं ऐकून धक्का बसला. त्यांच्यासमोर उभी असलेली ती मुलगी सुमारे वीस बावीस वर्षांची वाटत होती. तिचं रूप सळपातळ, चेहरा उठावदार आणि डोळे गडद होते, पण त्यांच्या आत खोलवर एक हट्टाची झलक स्पष्ट दिसत होती. तिने घातलेली पांढऱ्या रंगाची साडी फारच साधी होती, पण तिच्यावर खालपासून वर आलेलं एक नाजूक आकरेडीचं भरतकाम तिच्या व्यक्तिमत्वाला उठाव देत होतं. मायराने हातातली फाईल वर उचलली आणि थोडं स्वतःच हसत म्हणाली, माझं नाव मायरा सिंग आहे. आजचा दिवस माझ्या आईने माझ्या लग्नासाठी निवडलेला होता, पण माझा होणारा नवरा शौर्य लुथराने माझी फसवणूक केली. तरीसुद्धा मला माझ्या आईची अखेरची इच्छा पूर्ण करायची आहे. मला आज लग्न करायचं आहे. हे बोलताना मायराचा आवाज अडखडला. ती रडायला लागल्याआधीच तिने स्वतःला सावरलं. तेवढ्यात करणने तिच्या हातातील फाईल घेतली आणि सहजतेने त्यातील कागद चाळत तिच्याकडे पाहिलं. मायराला वाटलं, आपण खूपच धाडस केलंय का? कदाचित थोडं अविचारित. पण तेवढ्यात त्या पुरुषाने आपले ओठ हलवले आणि म्हणाला, ठीक आहे, पण एक अट आहे. लग्न नोंदवल्यावर तू लगेचच माझ्या घरी यायला हवं. करणच्या या शब्दांनी मायरा क्षणभर थबकली. करणने ओठावरची गंभीरता जपून पुढे सांगितलं, माझी आजी खूप आजारी आहे आणि ती मानसिकदृष्ट्या थोडी अस्थिरही आहे. तुला तिच्यासोबत वेळ घालवायला मदत करावी लागेल. करणने फाईल परत दिल्यावर मायराने खाली पाहिलं आणि तिच्या डोळ्यात एक थंड झळक उमटली. मान्य, असं ठामपणे ती म्हणाली. दरम्यान करणचा सहाय्यक समीर पूर्णपणे गोंधळलेला होता की हे नक्की काय चाललंय. लग्नाची नोंदणी फारच सुरळीत पार पडली. अवघ्या अर्धा तासात करण आणि मायराच्या हातात लग्नाचे प्रमाणपत्र होते. जेव्हा तिघं गाडीत बसले होते तेव्हा गाडी भरधाव वेगाने चालवत असलेल्या समीरने अधूनमधून मागे आरशातून त्या शांत बसलेल्या तरुणीकडे पाहिलं. कदाचित ती अजूनही शौर्याच्या फसवणुकीतून सावरलेली नाही. तिच्या मनात आलं. मायरा नाजूकपणे लग्नाच्या प्रमाणपत्राच्या लाल कव्हरला हात फिरवत होती, विचारांमध्ये हरवलेली. आई, मी तुझ्या ठरवलेल्या दिवशीच लग्न केलं. शौर्यला मी नको होते, पण काही हरकत नाही. माझं सुख मी स्वतः शोधणार आहे. माझ्या आयुष्यात आनंदासाठी कोणत्याही पुरुषाची गरज नाही. आई, जर तू स्वर्गातून पाहत असशील तर माझं रक्षण करत राहा.
फोर सीझन्स क्लाउडी पीकला ही शहरातील सर्वात श्रीमंत वसाहत होती. जशी तिच्या नावात पीक शिखर आहे, तशीच ही जागा उच्च दर्जाची होती. खूप मोठ्या परिसरात पसरलेली ही वसाहत, फक्त इथे पंधरा घरं होती. प्रत्येक घराचं गुप्तपणे एखादा बिझनेस साम्राज्य असावं इतकं ते सामर्थ्यवान होतं. मायरा सिंग जेव्हा गाडीमधून उतरली तेव्हा ती थक्कच झाली. तिला वाटलंच नव्हतं की ती पुन्हा कधी सिंघानिया विलामध्ये प्रवेश करेल. त्या क्षणी करण तिच्या शेजारी आला आणि गंभीर स्वरात म्हणाला, माझी आजी वयस्कर आहे आणि तिचा स्वभाव थोडा चिडचिडा झालाय. तुला तिला मनवायला लागेल. काहीही झालं तरी तिला समजाव आणि उपचारासाठी सहकार्य करायला लाव. तीच माझं शेवटचं कुटुंब उरलं ह्या जगात. प्लीज माझी मदत कर. करण कुणाकडेही मदतीसाठी विनवणी करतो हे समीरने कधीच पाहिलं नव्हतं, पण मायराला याची कल्पना नव्हती. ती शांतपणे उत्तरली, मी डॉक्टर आहे. आजारांवर उपचार करणं आणि लोकांचे जीव वाचवणं हेच माझं कर्तव्य आहे. आणि व्हॉइसबद्दल काळजी करू नकोस. मिस्टर हरीशने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूहळू म्हणाले, आजी अजूनही रागात आहे. लताने दिलेली पेज उलथवली आणि सांगितलं, जर आज तुम्ही तुमची बायको घेऊन माझ्यासमोर आला नाहीस तर मी उपोषण करणार आणि उपाशी मरेन. तेव्हाच मिस्टर हरीशला मायरा दिसली. त्यांनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, सर, खरंच तुम्ही मुलगी घेऊन आलात? चल आजीकडे जाऊ. करणने मायराचा हात पकडला आणि तिच्यासोबत घरात आत चालत गेला. ते दोघं खोलीजवळ पोहोचले तेव्हा त्यांना एक सौम्य पण जोरदार नाट्यमय आवाज ऐकू आला. अरे बापरे, मी मरणाच्या उंबरठ्यावर आहे आणि तरीही माझ्या नशिबात माझ्या नातूचं लग्न पाहणं नाही. हे ऐकून मायराने भुवया उंचावल्या. करणने दरवाजा उघडला आणि आत जात म्हणाला, आजी. मायरा करणच्या मागे उभी होती, थोडीशी घाबरलेली, पण त्याच्याबरोबर खोलीत गेली. तेव्हाच एक मऊ उशी हवेतून करणकडे आली. त्याने ती पकडली आणि पुन्हा एकदा थोड्याशा वैतागलेल्या सुरात म्हणाला, आजी. अरे नालायक, एवढ्या लवकर कसा परत आलास? मी स्पष्ट सांगितलं होतं, लग्न करून आणि लग्नाचं प्रमाणपत्र घेऊनच माझ्यासमोर ये. मी ज्याच्या संगोपनासाठी आयुष्य घालवलं तो नातू इतका निर्दयी निघेल असं वाटलं नव्हतं. लग्न तर केलंच नाहीस आणि. अचानक सुगंधा, करणची आजी गप्प झाली. तिच्या डोळ्यात पाणी नव्हतं तरीही ती आक्रोश करत होती. हे पाहून गंमत वाटली. हं, ही कोण? सुगंधाने डोळे मिचकावत विचारलं. करण तिच्या पलंगाजवळ गेला आणि लग्नाची दोन प्रमाणपत्र तिच्या बेडवर ठेवत म्हणाला, आजी, मी लग्न केलंय. ही तुझी सून आहे मायरा सिंग. छान दिसते ना? तुला आवडली का?
छे नालायक, ती तुझी बायको आहे. तू मला का विचारतोस की ती मला आवडली का? बेटा, इथे जरा जवळ ये, मला नीट पाहू दे तुला. सुगंधा आजीने मायरा सिंगला जवळ यायला सांगितलं. मायराने खोलीभर एक नजर फिरवली आणि मग मधोमध मोठ्या पलंगावर झोपलेल्या त्या सोजवळ पण रागीट वाटणाऱ्या आजीकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात सौंदर्य होतं, पण त्यावर रागाचा प्रकाश छाया टाकत होता. पण जरा बारकाईने पाहिल्यावर मायराला लक्षात आलं की त्या डोळ्यांमध्ये खरं तर मजा लपलेली आहे. खरं तर आजीचा राग खोटा होता हे स्पष्टच झालं. ती उशी करणकडे भिरकावली होती ते आठवताच तिला सत्याची जाणीव झाली. मायरा पटकन करणकडे पाहते आणि तिला जाणवतं की तो घाबरलेला आणि थोडा गोंधळलेला आहे. स्वतःला सावरत मायरा पुढे आली आणि आदराने म्हणाली, नमस्कार आजी, मी मायरा. ती पलंगाजवळ उभी राहताच सुगंधा आजीने तिचा हात आपल्याकडे ओढला. तेवढ्यात सेविका लता पटकन खुर्ची घेऊन आली आणि मायराला बसायला सांगितलं. मायराबद्दल प्रेमाने वागणाऱ्या आजीने मात्र करणकडे रागाने पाहिलं आणि वैतागून हात झटकत म्हणाली, सूर्य अडवतोयस, बाजूला हो. करण मनात विचार करत विचार करत कुठे उभं राहावं या तीनशे तीस चौरस मीटरच्या खोलीत तसाच बाजूला झाला. आता सुगंधा आजी करणकडे दुर्लक्ष करत मायराचा हात धरून तिला प्रेमाने पाहत म्हणाली, खूप सुंदर आहेस. खरं सांग, माझ्या बेजबाबदार नातवाने तुला पळवून तर आणलं नाही ना? मग ती गंभीर चेहरा करत म्हणाले, घाबरू नकोस, मी त्याच्या बाजूने नाही बोलणार. खरं खरं सांग, मी त्याला धडा शिकवते. सरळ पोलीस स्टेशनला घेऊन जाते. मला नकोच हा नातू. मायराने दुसऱ्या हाताने सुगंधा आजीचा हात हलक्याने थोपटत हसत उत्तर दिलं, आजी, करणने मला पळवलेलं नाही. आमचं खरंच लग्न झालंय. हे बघा, हे आहेत आमचे लग्नाचे प्रमाणपत्र. तुम्ही पहा नीट. सुगंधा आजीने ते प्रमाणपत्र पाहून भुवया उंचावल्या. हं, नकली प्रमाणपत्र मिळवणं त्याच्यासाठी काही कठीण नाही. मायरा हसून म्हणाली, तुम्ही कुणाला तरी सांगून ते ऑनलाईन तपासून पाहू शकता. सुगंधा आजीने मान डोलावली. हो, मी पूर्ण चौकशी करणार. मला मूर्ख बनवता येणार नाही. बघूया माझ्या नातवाने तुला किती पैसे दिलेत. हे ऐकून मायराचा चेहरा क्षणभर गोंधळून गेला. सुगंधा आजीने आत्मविश्वासाने पुढे म्हणाली, तू खरं खरं सांग आणि कबूल कर की हे लग्न फसवणूक आहे, तर मी तुला त्याने जितके दिले त्याच्या दुप्पट पैसे देईन. इतकं बोलून तिने विजयी नजरेने शेजारी उभ्या असलेल्या करणकडे पाहिलं. करण मात्र पूर्णपणे गप्प झाला. त्याला काहीच सुचत नव्हतं. पण मायराचं हसू थांबत नव्हतं. ती म्हणाली, आजी तुम्ही किती गोड आहात. हे ऐकून सुगंधा आजीच्या डोळ्यात चमक आली. अरे वा, कुणीच मला कधी गोड म्हणाला नव्हतं. सांग ना खरं खरं, ह्याने तुला भाड्याने तर आणलेलं नाही? मला फसवायला नकली लग्न तर केलं नसेल? मायरा हसली आणि पटकन विषय बदलत म्हणाली, आजी तुम्हाला हल्ली झोप येत नाही का? स्वप्नातून जागं होता? दिवसभर झोप येते का? दुपारी कारण नसतानाही चिडचिड होते आणि भूक लागते पण काही खावंसं वाटत नाही असं होतं का?
हे प्रश्न ऐकून सुगंधा आजी आश्चर्यचकित झाली. तर लताने थक्क होऊन लगेच उत्तर दिलं, हो हो खरंच, आजींना हे सगळं हल्ली खूप होतं. पण तुम्हाला कसं कळालं मॅडम? तुमचं काय काम आहे? मायरा हसून मिश्किलपणे म्हणाली, मी भविष्य सांगणारी आहे. लताला थोडीशी लाज वाटली जेव्हा तिने मायरा सिंगचं उत्तर ऐकलं. त्या क्षणी शेवटी करण बोलला, आजी, मायरा मेडिकल शिकते, ती डॉक्टर आहे आणि हो, आमचं खरंच लग्न झालंय. सुगंधा आजीने नातवाकडे डोळे फिरवत वैतागून म्हणाल्या, म्हणजे तू मला सून नाही डॉक्टर घेऊन आलास. तुम्ही एकमेकांना किती काळापासून ओळखता? जर आधीच ओळख होती तर मी जेव्हा पहिल्यांदा आजारी पडले तेव्हाच तिला का नाही आणलंस? करण, मी म्हातारी झाले म्हणून काय मला मूर्ख समजतोस का? करण काहीच बोलू शकत नव्हता, फक्त संकोचाने म्हणाला, आजी. तेव्हा मायरा शांतपणे स्पष्ट करायला लागली, आजी, खरंच आम्ही एकमेकांना फार दिवसांपासून ओळखत नाही. हे ऐकून सुगंधा आजीने करणकडे माझा संशय खरा ठरलाच अशा नजरेने पाहिलं. मायराने तिच्या स्पष्ट आणि शांत डोळ्यांनी आजीकडे पाहत पुढे सांगितलं, पण आजी, तुम्हाला कधी असं वाटलंय का, एखाद्या व्यक्तीला नुकतंच भेटलं तरी ती खूप जुनी वाटते, जणू आधीपासून ओळख आहे? किती दिवस ओळखतो हे महत्त्वाचं नाही, आपलं लग्न खरं आहे की नाही ते त्या नात्यावर अवलंबून आहे, नाही का? सुगंधा आजीचे डोळे चमकले. तिने पुन्हा मायराचा हात धरला आणि म्हणाली, बाळ, मला फक्त भीती वाटते की तू या खोडकर मुलाच्या गोष्टींना बळी पडली असशील. मी त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं मुलगी शोध म्हणून. त्याला काही मुलीही दाखवल्या होत्या, पण त्याने काहीच गांभीर्याने घेतलं नाही. आणि आता अचानक तू त्याच्यासोबत आलीस, तेही मी जर तो अजूनही सिंगल राहिला तर मरणाचं नाटक करीन असं म्हटल्यावर हे सगळं फारच संशयास्पद वाटतं. आजी, करणने दात कुरकुरत म्हटलं, पण त्याच्याकडे काही उत्तर नव्हतं. मायरा मात्र शांतच राहिली. ती म्हणाली, आजी, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवत नसाल तरी चालेल, काळ दाखवेल कोण खरं आहे ते. आम्ही तुम्हाला आमचं प्रेम सिद्ध करून दाखवू, पण त्यासाठी आधी तुम्हाला बरं व्हायला हवं. मी तुम्हाला एक इंजेक्शन देते, त्यामुळे तुम्हाला झोप लागेल आणि विश्रांती मिळेल. तोपर्यंत मी तुमच्यासाठी काहीतरी छान बनवते. माझ्या हातचं खायचं आहे का? सुगंधा आजी थोड्याशा थबकल्या. त्यांना अपेक्षा नव्हती की मायरा इतक्या शांतपणे, समजुतीने आणि सौम्य आवाजात उत्तर देईल. ती खरंच करणची बायको आहे की नाही हे माहीत नव्हतं, पण एवढं नक्की होतं, ती खूप समंजस आणि शहाणी होती. तिचा आवाज ऐकून सुगंधा आजी काहीही नकार देऊ शकल्या नाहीत. हे पाहून करणच्या चेहऱ्यावर थोडी शांतता उमटली. लतानेही आता मायराकडे पाहताना मृदू हास्य दिलं. सुगंधा आजीने करणकडे न पाहता मायराकडे पाहून शांतपणे म्हणाल्या, मी आता म्हातारे झाले, तब्येतही खालावली आहे, माझा आजार बरा होणार नाही. मायरा हसली आणि आजीचा हात हलकेच थोपटत म्हणाली, आजी, उपचारांचं काम डॉक्टरांवर सोडा. तुम्ही फक्त हे पहा की खरंच करणने माझ्याशी लग्न केलंय का आणि आम्ही सुखी आहोत का? तुम्हाला तुमचा नातू खूप प्रिय आहे, बरोबर? मग जर तुम्ही स्वतःच पाहिलं नाहीत की मी त्याच्यासाठी योग्य आहे की नाही, तर तुम्हाला समाधान कसं मिळेल? हे ऐकून सुगंधा आजीने नकळत मान डोलावली. पण लगेचच त्यांना जाणवलं की त्या एक प्रकारे मायरावर संशय घेत आहेत. त्यातून थोडंसं लाजल्यासारखं वाटलं. तेवढ्यात मायराने शेजारी ठेवलेली भाताची पौष्टिक पेज उचलली. हाताने त्याचं तापमान तपासलं आणि मग एक घास चमच्यात भरून सुगंधा आजींच्या तोंडासमोर धरला. आजारी असताना नीट जेवलं पाहिजे, तेव्हाच डॉक्टर तुमच्यावर योग्य उपचार करू शकतील. जेव्हा तुम्ही बऱ्या व्हाल तेव्हाच आमची परीक्षा घ्या. हे शब्द ऐकून सुगंधा आजीने तोंड आपोआप उघडलं आणि मायराने तिला पेज भरवली. हे पाहून करणच्या खांद्यावरून जणू भार उतरला. मायराचे शब्द आणि तिचं सौम्य वर्तन म्हणजे सुगंधा आजींसाठी एक प्रकारचं औषधच होतं, शांत करणारी गोष्ट. तेवढ्यात दाराबाहेर तणावात थांबलेला समीर आत येणाऱ्या करणला पाहून घाईघाईने विचारतो, काय झालं? काय झालं? आजीने खरं सांगायला लावलं का? करणने समीरकडे रागाने नजर टाकली. समीरने पटकन आपले तोंड झाकलं आणि हळू आवाजात परत विचारलं, मग तू खोली बाहेर का आलास? करणने बंद दरवाजाकडे एक नजर टाकली आणि म्हणाला, मायरा आजीला ॲक्युपंक्चर करणार आहे. समीरने डोळे विस्फारून आश्चर्याने विचारलं, आजीने परवानगी दिली तिला? करणने मान हलवत चालायला सुरुवात केली. मग आजी अजून उपवासावर आहेत का? करणच्या चेहऱ्यावरचा ताठरपणा थोडासा सैल झाला आणि तो सौम्य आवाजात म्हणाला, तिने आजीला पौष्टिक भाताची पेज भरवली. समीरने अवाक होऊन ओरडला, खरंच का? हं. करणच्या ओठांवर थोडं हसू आलं, पण मागे चालत असलेल्या समीरच्या ते लक्षातच आलं नाही. अरे वा करण, तू किती भाग्यवान आहेस. जिच्याशी तू असंच अचानक लग्न केलं ती बाई आपलीच देवदूत निघाली. समीर आनंदाने ओरडला. तेवढ्यात करण थांबला, मागे वळला आणि समीरकडे थेट पाहून रागाने म्हणाला, चुप रहा. अचानक बाई म्हणतोस? अजून असं काही बडबडलास तर तुझं कातडं सोलून काढीन. समीर जवळपास करणला धडकणारच होता, कारण करण अचानक थांबला होता. घाबरून तो पटकन म्हणाला, नाही नाही, मी ते मागे घेतो. मायरा म्हणजे माझ्यासाठी वहिनीसारखी आहे, एखादी कुणी रँडम बाई नव्हे, ती आपली तारणहार आहे. हे ऐकून करणचे समाधान झालं. तो वळून खाली जायला लागला. समीरही त्याच्या मागे धावत गेला. करण, कुठे चाललास? किचनमध्ये. करण मागे न पाहताच म्हणाला. क किचन? समीर एवढा आश्चर्यचकित झाला की जवळपास पडलाच असता. सुरुवातीला करणला वाटलं होतं की मायरा फक्त स्वयंपाक्यांना काय बनवायचं हे सांगणार आहे, पण त्याच्या आश्चर्याला पारावार उरला नाही जेव्हा त्याने पाहिलं की ती स्वतःच स्वयंपाक करत होती आणि तेही कोणत्याही नोकरांच्या मदतीशिवाय. तिने आधी सुगंधा आजींच्या खाण्याच्या आवडीनिवडी सेविकेकडून विचारल्या.
मग करणने मागवलेल्या भाज्या, मसाले, मासे, दूध, अंडी, मांस यांची पाहणी केली. इतकं सामान होतं की वाटावं करणने पूर्ण फूड डिपार्टमेंटच रिकामं केलंय. स्वतः व्यवस्थित आणि योजनाबद्ध वागणारी असल्यामुळे मायराने नोकरांना सांगितलं की सगळं सामान व्यवस्थित विभागून ठेवावं. ती स्वयंपाकघरात अत्यंत नजाकतीने, निपुणपणे वावरत होती. दरम्यान करण एका खुर्चीवर बसून तिच्याकडे पाहत होता. त्याने असं दृश्य कधीच पाहिलं नव्हतं. त्याच्या मनात एक विचित्र पण सुखावह उबदारपणा जाणवत होता. तो तसाच बसून राहिला. उठायची इच्छा झालीच नाही. मायराला जाणवलं की तो तिला पाहतोय, पण तिचे हात काम करतच होते. ती म्हणाली, मी आधी पेज आणि सूप शिजवत ठेवते, त्यानंतर आपण निवांत बोलूया. ठीक आहे? करणने मान डोलावली. काम आटोपल्यावर मायरा करणच्या समोर येऊन बसली. नोकरांनी निशब्दपणे निघून जाणं पसंत केलं. मायराने थेट मुद्द्यावर येत सांगितलं, आजीने मला थोडा वेळ आधी सांगितलं की त्यांना काहीच झालेलं नाही. त्या म्हणाल्या की त्यांनी डॉक्टरांशी संगनमत करून तुला फसवलं, तू घाबरून जावा म्हणून. पण मी त्यांचं नाडी परीक्षण केलं आणि मला जाणवलं की त्या खरोखर आजारी आहेत. खरं तर असं वाटतंय की त्यांच्या शरीरात ट्यूमरची सुरुवात झालेली आहे. तुला डॉक्टरांनी काही सांगितलं का याबद्दल? करणला आश्चर्याचा धक्का बसला आणि तो उद्गारला, तू तू आजीचं निदान केलं? मायरा सिंगच्या चेहऱ्यावर करणचे शब्द ऐकून एक हलकीशी हसू उमटली. अजूनही तुला माझ्यावर विश्वास नाही वाटत, मी डॉक्टर आहे असं सांगितल्यावर? तिचं हे वाक्य ऐकून करण थोडासा अस्वस्थ झाला. ती पुढे म्हणाली, माझं सुचवणं आहे की आजींचं एक संपूर्ण वैद्यकीय परीक्षण करावं, पण त्याचवेळी त्यांच्यापासून सत्य लपवणंही महत्त्वाचं आहे, कारण त्यांचा आनंद टिकवणं उपचारासाठी गरजेचं आहे. त्यांचा आरोग्य अहवाल बघून मी एक खास उपचार योजना तयार करेन. मी माझ्या मेंटरचीही मदत घेईन निदानासाठी. करणने तिचं बोलणं ऐकून थोडा दिलासा घेतला. मी तुला आजींचा रिपोर्ट देतो. डॉक्टरने आधीच मला याची माहिती दिली होती आणि मीच त्याला सांगितलं की आजींपासून ते लपव. मायरा सिंगला हे ऐकून आश्चर्य वाटलं नाही. ती हळूच म्हणाली, डॉक्टर्सवर किती ओझं असतं बघ. त्यांना आजींशी खोटं बोलावं लागलं आणि तुलाही खोटं सांगायला मदत करावी लागते. पण बघून कळतंय की तू तुझ्या आजींवर किती प्रेम करतोस. करणने थोड्या खोल आवाजात उत्तर दिलं, माझ्या आजींनीच मला वाढवलं आहे. त्या माझ्या सर्वात जवळच्या नात्यातल्या व्यक्ती आहेत. मायरा सिंगने मान डोलावली. काळजी करू नकोस, आजी तीन ते सहा महिन्यात बऱ्या होतील. मायराची ती आत्मविश्वासपूर्ण भावना पाहून करणच्या डोळ्यात आशेचा किरण दिसून गेला. करणच्या भावना समजून घेत मायरा सिंग म्हणाली, माझी आई ही माझी एकमेव नातेवाईक होती. दुर्दैवाने मी तिच्यावर उपचार करू शकले नाही. पण तू आणि तुझ्या आजींचं नातं इतकं सुंदर आहे की मी माझं सर्वस्व देईन त्यांचं आरोग्य पुन्हा मिळवण्यासाठी, जेणेकरून तुझ्या आयुष्यात कधी पश्चाताप राहणार नाही.
धन्यवाद मायरा, करणने मनापासून म्हटलं. मायरा हसत म्हणाली, आणि मी तुला आजच लग्न केल्याबद्दल धन्यवादही म्हटलं नाहीये. करणने फक्त तिच्याकडे पाहिलं पण काही उत्तर दिलं नाही. ती शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाली, कदाचित तुला अजूनही कळालं नसेल की मला आजच लग्न का करायचं होतं. इतकं की मी एका अनोळखी माणसाशीही लग्न केलं. तिच्या चेहऱ्यावर एक कडवट हास्य आलं. ती पुढे म्हणाली, माझ्या आईने माझ्यासाठी ही तारीख लग्नासाठी निवडली होती. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.